कल्याण शीळ मार्गावरील पलावा पुलाचे एकतीस मे रोजी उद्घाटन होणार असल्याचे सत्ताधाऱ्यांकडून सांगण्यात आले होते. मात्र एकतीस मे रोजीचा मुहूर्त टळला असून पलावा पुलाचे उद्घाटन झाले नाही. या रखडलेल्या पुलासाठी मनसे आणि ठाकरे गट एकत्र येऊन आक्रमक झालेले दिसून येत आहेत. हे आंदोलन कार्यकर्त्यांनी हातात गाजर घेऊन करण्यात आले. एक मे रोजी मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पलावा पुलासाठी आंदोलन केले होते. पुलाचे काम अपूर्ण अवस्थेत असल्याचे निदर्शनास आले. तर पूल तयार होण्यासाठी अजून साधारणतः दोन महिन्याचा कालावधी लागणार असल्याचा दावा देखील पाहणी दौऱ्यात मनसेसह ठाकरेंच्या शिवसैनिकांकडून करण्यात आला. त्यामुळे कल्याण शीळ मार्गावरील वाहतूक कोंडी कधी फुटणार, अपूर्ण पुलाचे काम पूर्ण कधी होणार असे प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात डोकं वर काढू लागले आहेत. या आंदोलनात दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दीपेश म्हात्रे यांनी उपहासात्मक निमंत्रक पत्रिका तयार करून पुलाच्या उद्घाटनाच्या वारंवार दिल्या जाणाऱ्या आश्वासनावर टीका केली. राजू पाटील यांनीही शिंदे गटाचे आमदार राजेश मोरे यांनी एकतीस मेपर्यंत पूल सुरू करण्याचे दिलेले आश्वासन पूर्ण न झाल्यामुळे निषेध व्यक्त केला आहे.
हे खाली घे ना.
पलावा पुलाला जाणार आहोत. जी डेडलाईन दिली होती शिशी गटाने, शिवसेना शिंदे गटाने, ती डेडलाईन आज संपली आणि त्या अनुषंगाने आम्ही बघायला आलो की इथे बघूया काम काय झालेलं आहे.
खाली
दीपेशजींचा फोन आला, येत आहे का, मग इथेच राहतो मी, आम्ही आलो त्या
पाठीवर दुसऱ्या फोनवरून सांग ना.
हिंदी हिंदुत्व हिंदुस्थानच्या नावाने जी मराठी माणसाची गळचेपी चालू आहे कुठेतरी, त्याला कुठेतरी एक आळा घालायला पाहिजे आणि ठाकरे बंधूच त्याला कुठेतरी आळा घालू शकतात अशी लोकांची भावना आहे.
दुसऱ्या फोनवरून सांग ना. डायरेक्ट दीपेश.
करत होते आणि आम्ही आज एकतीस तारखेला बघायला आलो. काही लोकांनी आश्वासन दिलं होतं की पूल ओपनिंग होणार आहे. आज बघत होतो की ओपनिंगला कोण दिसतात का नाही, पण सगळे पळालेले दिसले इथनं. माझं एवढंच म्हणणं आहे की या पुलामुळे लोकांना प्रचंड नाहक त्रास होतोय आणि त्या त्रासाला लोकांना बळी पडावं लागतंय. त्याच्यासाठी आज आम्ही पाहणी करण्यासाठी आलो. मी राजूदादांना फोन केला की आम्ही अशी अशी पाहणी करतो, तुम्ही पण आमच्याबरोबर या. आणि ते लगेच तयार झाले. आणि डोंबिवलीची संस्कृती जी आहे ती अशीच आहे आणि ती संस्कृती जपण्याचं काम आणि लोकांच्या विषयाला हात घालण्याचं काम आम्ही एकत्र मिळून करतोय.
पण एकंदरीत आता.
पक्षप्रमुख घेतील आणि येत्या काळामध्ये मराठी माणसासाठी एक चांगला निर्णय आपल्याला महाराष्ट्रात दिसेल.